नमस्कार, मी ऋषाली यादव सारंग. या बुलेटिनमध्ये आपण बातम्या विस्तारानं पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची बातमी. एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल उपस्थित केलाय रुपाली पाटलांनी. चाकणकरांच्या नावाच्या चर्चेवर रुपाली पाटील यांनी फेसबुक पोस्ट लिहिलेली आहे. एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार दादा न्याय देतील असा विश्वास आहे. पक्षामध्ये इतरही सक्षम महिला आहेत असं रुपाली पाटलांनी म्हटलंय. विधान परिषदेसाठी कालपासून रुपाली चाकणकरांचं नाव चर्चेत आहे आणि त्यावर आता रुपाली पाटलांची ही प्रतिक्रिया. तर रुपाली पाटलांनी काय म्हटलेलं आहे? एक व्यक्ती एक पद या न्यायानुसार आमचे अजितदादा न्याय नक्की देतील असा विश्वास आहे. एकाच महिलेला किती पद देणार? कालपासून बातमी वाचत आहे. बातमीची शहानिशा केली तर पक्षाने कोणतेही पत्र अधिकृत दिलं नाही असं सांगितलं. पक्षाला कळकळीची विनंती असेल, पक्षामध्ये इतरही महिला आहेत, त्या सक्षमतेने दमदार कामाने मोठ्या आहेत. पक्षात कर्तृत्ववान महिला खूप आहेत, त्या सक्षम काम करणाऱ्या महिलांचा विचार करावा. इतर महिलांना समान संधी द्यावी ही विनंती असेल.
पवार गटाच्या प्रवक्त्या रुपाली पाटील आता आपल्या सोबत आहेत. तुम्ही विधान परिषदेच्या जागांसंदर्भात ज्या पद्धतीने फेसबुक पोस्ट केलेली आहे, कारण या विधान परिषदेच्या जागांमध्ये रुपाली चाकणकर यांचं नाव चर्चेत आहे, त्यांना या संदर्भातली संधी मिळणार, या संदर्भालाच तुम्ही जे काही फेसबुक पोस्ट केलेली आहे, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे?
ज्या विधान सभे परिषदेवर घेत आहेत ते राज्यपाल नियुक्त आमदार आहेत. त्याचे नियम असे आहेत की वकील, डॉक्टर, इंजिनियर, सोशल सामाजिकमध्ये असलेले तज्ज्ञ लोकांची आमदारकीपदी निवड करणे हा त्या राज्यपाल निवड आमदार निवडचे नियम आहेत. आता कालपासून जी बातमी लागली तर आमच्यासाठी ते शॉक होतं की लोकशाही पद्धतीने कुणाची नावं घेतलेली नाही आहेत आणि डायरेक्ट रुपाली चाकणकर यांना संधी हे जे आलं त्याच्यावर ही बातमी आल्यानंतर माझ्यासह अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षाकडे विचारणा केली असतात त्यांनी सांगितलं की ही बातमी आम्ही पक्षाने दिलेली नाही आहे, पक्षाची अधिकृत कोणतंही पत्र नाही, पक्षाने दिलेली नाही आहे. मग अशा बातम्या येतात कुठून? या बातम्या देतो कोण? आणि डायरेक्ट एक लक्षात गेलं, कोणीही त्याच्यामध्ये आमदारकीसाठी इच्छुक असू शकतं विधान परिषदेवर जाण्यासाठी. मी आहे, आपली वैशालीताई नागवडे आहेत, सुरेखाताई ठाकूर आहेत, आमचे पुणे शहराचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर आहेत, परत सांस्कृतिकचे बाबा पाटील म्हणून आहेत, असे अनेक जण इच्छुक आहे. माझं एवढंच म्हणणं होतं की रुपालीताई चाकणकर या काय माझ्या दुश्मन नाही आहेत, पण त्यांच्याकडं ऑलरेडी आयोगाचं पद आहे.
महिला अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आहे. मग या डायरेक्ट बातम्या येतात कुठून? पक्ष तर देत नाही. मग या बातम्या पेरतं कोण हे न समजणार इतकं तरी आम्ही मूर्ख नाही आहोत. परंतु पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक चांगल्या महिला आहेत, त्यांनाही समान संधी दिली पाहिजे. मी पुढं जाऊन म्हणते की माननीय अजितदादांनी लाडकी बहीण योजना आणली, तर या लाडक्या बहिणीला सुद्धा अजितदादा असाच फायदा करून देतील. ही कुठल्याही